संभाजीनगरच्या कन्नडमध्ये आज बंजारा समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. गिरणी मैदान ते तहसील कार्यालय असा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये हजारो बंजारा बांधव सहभागी झालेले आहेत. बंजारा समाज त्यांच्या मागणीसाठी आक्रमक झाल्याची ही दृश्य संभाजीनगरमध्ये आता चित्रित झालीत. एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं बंजारा समाजानं लावून धरलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाचे मोर्चे निघतात आणि मोठ्या संख्येनं बंजारा समाज बांधव या मोर्चांमध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील असाच मोठा मोर्चा निघालेला आहे. हजारो बंजारा बांधव त्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि त्याचबरोबर संगीतावर नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या मागण्यांसाठी त्यांनी अशा प्रकारे आज आक्रमक पाऊल घेतलेलं आहे आणि एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे.